हाय चला, तर आजचा काय बेत आहे. कांदा छान असा भाजून घेतलाय आपण, त्यात टाकायची ही मॅरिनेट करून ठेवले आहे. हे टाकायचं अगोदर भाजी. आणि शुभ्रा खाते मकाचं कणीस. होय शुभ्रा, तिला दिलंय कणीस भाजून. काय ती म्हणता ह्याला काय काय टाकलं होतं तर लसूण, खोबरं, कोथिंबीर, हळद, मीठ, थोडंसं आल्याचा तुकडा आणि ह्या तेलात ओतलाय कांदा. छान असं तेल टाकून आणि हे हलवून घ्यायचं मस्तपैकी. छान असं तेलात थोडा वेळ शिजवायचं, म्हणजे हलवायचं गरम होईपर्यंत. आणि मग नंतर न गरम करायला मांडल्यावर गॅसवर पाणी, ह्याच्यात पाणी ओतायचं की झालं. चार पाच शिट्ट्या झाल्या की आपलं भाजी तयार लगेचच. आणि मग नंतर ना फोडणी द्यायची. डायरेक्ट भाजी केली ना चव देत नाही. भरपूर एक वेळेस आम्ही केलती तर चव देत नाही अशी, म्हणजे अगोदर मिठाचीच करावी लागती आणि मग नंतर ना खायला भारी. तर हे आता मी ठेवते जरा पाच दहा मिनिटं हलवून हलवून. नको झाडू बाळा, नको झाडू, झाडल्याला फेर लावते. पाणी उकळलं असेल, पाणी गरम केले त्याच्यात ओतायला थोडं ह्याच्यात पण शुभ्रामुळं गरम पाणी होतंय माणसं गरम गरम करते की. चला तर तुम्ही म्हणता पाणी अजून ओतलं नाही, थोडा व्हिडिओ बंद केला तर हे बघा कसं झालंय मस्त. असं वर ठेवलं ना खाली पण थोडं थोडं पाणी सुटतं आणि ह्याच्यात असं मस्तपैकी भा मुरलं ना त्याच्यात की मग छान लागते भाजी, नाही तर मग चांगली नाही लागत. म्हणून आम्ही असं खूप उशीर ठेवतो. बघा कसं वाटतंय आता मस्त. मला पण म्हणजे चिकन, मटन, मासे हे बनवता येत नव्हतं, पण इकडं आल्यापासून आईंनी शिकवलं, यायला लागलं आता. फक्त रशीला फोडणी त्या देतात. अजून थोडा वेळ वाफेवर ठेवायचं आणि मग नंतर न गरम पाणी ओतायचं. तुम्हाला परत दाखवा आणि ह्याच्यातच रशी वगैरे कशी बनवली मस्तपैकी.
चला झालं आता आपली भाजी शिजवून झाली. तुम्हाला एकदा भाजी पण उघडून दाखवू. तो बघा कशी झाली मस्तपैकी. आता ही करायचं तिखट भाजी, तरी बनवायची तरी. काय पाहिजे?
हम्म.
डाळीचं पीठ टाकलं का?
नाही.
ये तू नको. इकडं मी घरकुल आणि मटण मसाल्याची पुड्या फोडतीया
ह्याच्या काय टिपुळ्या झाल्यात काय?
दोन. नाही भाजून हे केल्यामुळे वाटल्यामुळे टाका तेलात टाकलं की वेळ पांगल. कपडे धुवायचेत मला अजून, पण म्हणलं अगोदर भाजी बनवा, व्हिडिओ काढते. तिनं सगळ्या एक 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 केल्या. किती तर शुभ्रा ती पुड्या, किती तर पुड्या? एक दोन चार पाच, एक दोन पाच नऊ असं म्हणते. काय टाकलंय त्याच्यात?
बाजरीचं पीठ.
बाजरीचं पीठ टाकून छान असं भाजून घ्यायचं. मग हरभऱ्याची डाळ भाजून वाटलेली आहे ती टाकायची. आणि ती टाकल्यानंतर ना मग आपले मसाले, कोथिंबीर थांबा वरच राहिले तेवढं घेते, चिरून ठेवली मी इथं मिक्सरच्या भांड्यात. घरचा मसाला काय मी टाकला नाही, त्याचा अंदाज मला नाही लागत. घरचा मसाला आहे मस्तपैकी, कांदा वगैरे घालून बनवलेला आहे. शुभ्रा तिकडे बघ की, शुभ्राची आंघोळ वगैरे झाली आता. केली की तू केली का? तू केली का आंघोळ? केली. मसाला टाकायचा.
पुरण का दोन चमचे?
हा पुरेल की.
नक्की.
भरपूर भाजी बनवायची आज, भरपूर म्हणजे जेवायला आम्ही सगळे. आणि संध्याकाळ सकत बेट होय.
हम्म.
इकडं नको येऊ तू. मसाला
टाकायचेच की ते जळून जातात लई गरम तेलात.
ही का
हम्म.
बघा, फोडणी द्यायची पद्धत बी. ही मसाला जळून जातात लवकर टाकलं की, म्हणून ते उशिराने टाकायचं. ही सगळं भाजलं की कोथिंबीर, घरचा मसाला. अ काय ग आता टाकलं मसाला असं झालं. अ शुभ्रा आता आता आई म्हणाय शिकली आहे, हळूच होता.
हंगळत कशी झाली भाजी, बापरे लय भारी. कढई कुठे गरम पाणी केलेलं का पलीकडे तुमच्या?
हम्म.
हळूच हो. हम्म, झाले आता त्याच्यात गरम करून ठेवलेलं पाणी ती फक्त ओतायचं. गार झालंय म्हणजे तसं.
गरम करून घेतलंय मी.
आता परत गरम केलं का?
हा, ही कुकरन हे धुके गार पाणी आता.
त्याने ती गरम पाणी नाही.
गरम केलेलं मी, हात घाला गेले.
चला वाळलेली कोथिंबीर टाकली. वाळलेली कोथिंबीर काय होतं आई चव येते ना, छान अशी चव.
हा,
बघा भाजी कशी बनवली मस्त पैकी, छान तरी बाज एकदम.
लय वाळून घेतली होती.
कशी दिसतीय, किती बनवली भोगुलं भरून बनवली, पण कशी वाटतीय पातेलं तेवढं, कारण की जेवायला आम्ही भरपूर जण आहे. प्रसाद, आम्ही चौघ, त्याचा एक मित्र, आम्ही सगळी सहा सहा जण आहे.
मुंग्या गेले कोण कुठे ग?
आणि परत संध्याकाळी अशी होती आपली गावरान तरी मस्तपैकी. हलवायची छान अशी दोन तीन वेळा उकळी मारायची की झाली तयार. तवर कपडे भांडी होते, मग जेवायचं.
मसाला पुरल का? दोन चमचे टाकले.
हा हा पुरल भात झाला. मस्त मसाला आहे आमचा, दोन चमचे तिखट. तर बाय सगळ्यांना. काढा की एक फोटो थंबनेल लावाय आणि या भाजी खायला. चला छान असा कांदा मस्तपैकी कोथिंबीर, काय बेत चाललाय आमचा. आता रस्सी खाऊन आम्ही दमलो होय आहे, म्हणून आता आज फ्रायचा बेत आहे, फ्राय.
हा,
टाका
फोडणी पोळ. मीठ टाकायचंय का? मीठ आहे.
मीठ आहे की मीठ नको हो का, नुसतं फ्राय. आणि फ्रायला ना एवढं छान हो लागतं होय आहे.
हा,
भरपूर छान असा कांदा, घरचा मसाला, थोडा मटन मसाला भरपूर आणि कोथिंबीर. अ शुभ्रा म्हणते आई. तर असं छान पैकी बघा कसं झालं, छान असं भाजायचं आता. हा ह्यातली का
दोन पळ्या रशी ओतायची. हम्म. हम्म, बस.
रशी छान असं लपलपीत व्हाया मुरायसाठी मस्त.
हम्म.
हलवा. बघा कसं वाटतंय आमचं थोडक्यात थोडकं मस्त असं सुक्कं. आणि ही पण खूप छान लागतं, छान लागतं म्हणजे चव देतं खायला, असं नाही की एवढंच आहे. त्याच्यामुळं कांदा घरचा मसाला असल्यामुळं चविष्ट. आता जेवणच करायचं, भुका लागल्या, सगळं काम वगैरे आवरून घेतलं. अ बाय. हा बाय. शुभ्राला आजी नवीन कपडे आणली होय आजी.
बघ.
बाय. शुभ्रा नवीन कपडे घालून आंघोळ करून रेडी झाली. आता आम्ही चाललोय प्रसाद मामाला सोडायला, एम I D C जरा काम आहे म्हणून. काम म्हणजे शॉपिंग करायची थोडी, मॉलमध्ये जाऊन फिरून वगैरे यायचं. आता ऊन लागतं ना मॉलमध्ये, एसी असतो, गार वाटतं, म्हणून जाऊन यायचं. आणि आता आजी शुभ्रा आहे तर घरी. बघा कसं झालंय, किती भारी मस्त असं घरच्या मसाल्यातलं गावरान. आणि ही थोडीशी कोथिंबीर ठेवली अशी वरण
झालं असलं उतरा.
उतारते. थांबा, ही करा फोटो काढायची छानपैकी थंबनेलला आपल्याला.